नमस्कार, Sunaina's Lunch Homeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत vatanyachibhaji. मी तुम्हाला सगळ्यात सोपी आणि एकदम रसरशीत प्रकारची हिरव्या vatanyachibhaji बनवायला शिकवणार आहे. चला पाहूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी वाटाणा, अद्रक लसूण आणि कोथिंबीर पेस्ट, एक कापलेला कांदा, एक कापलेला टमाटा, कढीपत्त्याचे 10 ते 12 पाने, थोडीशी हिरवीगार कट केलेली कोथिंबीर. चला तर मग पाहूया vatanyachibhaji कशी बनवायची. पॅनला थोडेसे गरम करून त्यामध्ये थोडेसे तेल ओतून त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून तडतडले की त्यात कापलेला कांदा टाकून परतून घ्यायचे. कांद्याला थोडासा लालसर रंग आल्यावर त्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट टाकायची आणि हलवून घ्यायची. मग त्यामध्ये कापलेले टमाटे, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून पूर्णपणे मिक्स करून घ्या. मग त्यामध्ये काळे तिखट मसाला, गरम मसाला टाकून मिक्स करून घ्या. आपण घेतलेले हिरवे वाटाणे त्यात टाकून घ्या आणि त्याला चांगले परतून घ्या. त्यामध्ये 2 ग्लास पाणी ओता. मग त्यात थोडेसे मीठ, शेंगदाण्याचे कूट टाकून मिक्स करून त्याला झाकून 10 मिनिटे ठेवा. नंतर झाकण उघडून पहा, वाटाणा शिजला की नाही. नसेल शिजला तर अजून 5 मिनिटे ठेवा.